मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये गैरव्यवहार झालाय. मोठी बातमी आहे. बँक अधिकाऱ्यांना 5.5 कोटी रुपये हडपलेत. बनावट कागदपत्रांच्या आधारे ही सगळी रक्कम लाटली आहे. Nashik च्या Gangapur पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल झालाय. 2021 ते 2024 दरम्यान हा गैरव्यवहार झाल्याची माहिती कळतेय. 36 खातेदारांची ही कर्ज प्रकरणं परस्पर मंजूर केल्याचं समोर आलंय. Maharashtra बँकेचे ॲग्री हायटेक शाखेचे व्यवस्थापक सुभाष कवटे यांचा अटकपूर्व जामीन कोर्टानं फेटाळलेला आहे. ही महत्त्वाची बातमी आहे. एका घोटाळ्या संदर्भातली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये हा गैरव्यवहार झाल्याचं आढळून आलंय आणि बँक अधिकाऱ्यानं या योजनेदरम्यान 5.5 कोटी रुपये हडपलेले आहेत. बनावट कागदपत्रांच्या आधारे सगळी फसवणूक करण्यात आली, ही सगळी रक्कम लाटण्यात आली आहे. Nashik च्या Gangapur पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला आता गुन्हा दाखल झालेला आहे. 2021 ते 24 दरम्यान गैरव्यवहाराची माहिती कळतीये. योगेश खरे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत. या संदर्भात आणखी तपशील जाणून घेऊया. योगेश, कसा हा नेमका सगळा घोटाळा झालाय, किती मोठी या घोटाळ्याची व्याप्ती आहे?
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये हा घोटाळा झालेला आहे. एकूण 5.55 कोटी रुपये हे या Maharashtra बँकेतील ॲग्रीटेक हायटेक जी शाखा आहे, खास शेतकऱ्यांसाठीची ही बँक आहे, ॲग्री योजनांसाठीची ही बँक आहे आणि त्यामध्ये हा सगळा घोटाळा झालेला आहे. यामध्ये 5.55 कोटी रुपये एका अधिकाऱ्यांना इथे हडपलेले आहे. या अधिकाऱ्याचं नाव सुभाष कवटे असं आहे. एकूणच त्याने जवळजवळ 30 ते 35 जणांना 2021 ते 2024च्या दरम्यान 50 लाखापर्यंतचं कर्ज मंजूर केलं आणि त्यामध्ये बहुतांशी ठिकाणी त्याचे कागदपत्र जी होती त्या सर्व खातेदारांची खोटी आढळून आलेली आहे. त्यामुळे या Maharashtra बँकेचे उपव्यवस्थापक यांनी Gangapur पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे आणि आता सुभाष कवटेला अटक करण्याची कारवाई ही सुरू आहे. अटकपूर्व जामिनासाठी या अधिकाऱ्यांना अर्ज न्यायालयात केला होता, मात्र त्याचा अटकपूर्व नामंजूर करण्यात आलाय, त्यामुळे त्याला लवकरच अटक होणार आहे.
ठीक, योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.